नमस्कार मित्रांनो, Papan Kamble YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे रानामध्ये भटकंती करायला. खूप आज मजा येणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. चला तर मग सगळ्यांना आता बघूया कोण कोण येतं आहे. आणि हो, वाव, पुन्हा स्किट झालो आहे मी. आता चला तर मग मुलांना आपण शोधतोय, पोरांना कुठे गेलेत काय माहिती नाही. जातोय, एकटाच आहे आता मी. अरे कोसळलो, आता मी पडलोय, तुम्ही बघू शकताय. बम डिगा डिगा हो गया, गाना तो बनता ही है.
डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा.
हॅलो, पडलोय. स्लीप the पाय. चला तर बघूया आजी काय करतात ते बघूया. आज कोण भेटलं नाही तर आजी तरी भेटली, बघूया. आजी काय करतस?
ती घराभोवतीने राहणं काढते की मग हे जंगल झालं की
हा हा, हे गाणं होऊन जाऊ दे, मस्त आहे.
हे जंगल भांगलायला नको का?
हा बरोबर, गाणं बोल एक मस्त आहे की, बघूया होऊन जाऊ दे.
काड्या जमून घरटाया बांधायचं, काड्या जमून काड्या जमून घरटाया बांधायचं, कागद चिमणे तुला या घरट्यात राहायचं, का
काय येडा हे झाडं ठेवला ते सगळे काढून टाकायच्या.
शाबास, मस्तच.
घरट्यात राहायचं, काड्या जमून घरटाया बांधायचं, काड्या जमून घरटाया बांधायचं, कागद चिमणे तुला या घरट्यात नांदायचं, कागद चिमणे तुला या घरट्यात नांदायचं.
ह्या पोरगा कुठं आहे?
आता एकटा
आजीने चांगलंच गाणं म्हणलं, आम्हाला आवडलं, मस्त चांगल्या सुरात बोललेलं आहे गाणं.
तुझ्या
आणि हे बघा तुम्ही
अरे
तुझ्या नाव काय रे?
रान काढतात हे.
हा तुझा.
हे मग आता पोरं येत आहेत, संकेत कांबळे आहेत, सम्यक कांबळे. हो हो हो,
अरे मग त्या बोलला आम्ही घरी जाऊन येतो.
मी बोललो चल जाऊ दे शिवराज.
आवाज येतोय तुला? आवाज येतोय नाही?
आवाज द्याला ह्याला विचार.
Papan Kamble vlog. ऐ सटकला.
Oh my God. गोव्याचा काय प्लॅन करत होते. ओ फणस, अजून पण फणस आहेत.
काय काय इथं? अर्धा दे मला. हा काय
पाऊस आला.
पंधरा दस. हा एका साईडला चालू आहे माझं. जा जाऊ तुम्ही.
हा, आज कुछ तूफानी करते. चलो भाई, कम ऑन, या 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 या.
चल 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 धाव. भाग भाग भाग. या माझ्या पाठीत आला. हे. ए, माझ्या पाठीत आला. तिकडून वाटे तिकडून ना आला. या सोडून मी गेलो खाली. नाही रे, ते दाखवतो फक्त दाखवतो.
कुठून जायचं आता? हे कोणतं ठिकाण आहे? चालू. आता हे कोणतं ठिकाण आहे? आता हे संकेत कांबळे सांगतीलच. संकेत कांबळे इकडे या जरा,
दोन मिनिटं तुमचे.
दोन मिनिटं तुमची मुलाखत आहे जरा. कमा.
आपल्याकडे ही आता थोरली बोबलाडी आहे. ते आम्ही पहिले बैल चारायला घेऊन यायचो वरती दिवसभराचे.
हां, अच्छा
सकाळी इथं आम्ही दहा वाजेपर्यंत थांबायचो, नंतरला मग वरती जायचो हळूहळू. वरती आपण गेलो तर अर्धा खळा सीमा आहे, अर्धा खळा रिंगणे सीमा.
अच्छा. अजून किती प्रवास करावा लागेल आपल्याला? किती अजून?
अजून आपल्याला दोन घाट आहेत. हा, एक रवायच्या माळाची, दुसरी वरती गेल्यावर मग अर्धा खळा सीमा येईल. वरती रबरची बाग आहे आपल्याकडे वरती सीमेवरती.
हो. आता एक टेकडी पार होते आमची, अजून खूप वरती जायचं आहे. आपण कुठल्या माळावर चाललोय?
आपण आता रवाईच्या माळावर चाललोय. हॅलो,
राज कांबळे, तुम्हाला कसं वाटतंय येऊन?
मस्त वाटतंय.
शिवराज कांबळे.
रविवार शनिवारच्या माळ्यावर आम्ही चाललोय. चला.
आपण ये आता वर चढायचंय.
हा, आता आपल्याला घाटी लागलेली आहे मस्त आहे की कडक.
शाहरुख खान पोज देऊ का? खालचं दाखव ना, खालचं दाखव.
काय दे रे.
झूम कर, झूम कर हळू.
चल स्टार्ट. भिकाजी फोन कशाला काढला?
अरे खाली गेलो तर परत खाली जाऊ, वरती येणार नाही.
चल ना. बघ.
यो!
झाली मग
बरोबर आहे,
एक घाटी राहिले वरती.
आपल्याला तिथे जायचं आहे. बघताय तुम्ही, बघताय तुम्ही, खूपच दमलोय आम्ही सगळे. अजून एक स्टेप जायची आहे वरती. आणि इकडे कोण येत नाही आता. आता बैल बिल कोणच नाही आता इकडे येत. सगळे पहिले शेती करायचे, त्यामुळे यायचे इकडे वरती रानात सगळी बैलांना घेऊन सगळे. आणि ह्या रानामध्ये तर कोणच दिसत नाही, जंगलातले प्राणी पण दिसत नाही. डायरेक्ट वरती आलो. बोल.
चला आपल्या आता शर्यत लावायचे.
होय, शर्यत लावायच्या बघूया.
त्या झाडापासून वरच्या टोकीपर्यंत.
कुठल्या?
हे मधलं झाड आहे ना,
हां
हे दिसतंय तुम्हाला समोर, तिथून वरती जो एक नंबर येईल त्याला दोन मूठ जास्त मुरमुरे भेटतील.
हो, कुठे आहेत मुरमुरे?
मुरमुरे आपल्या पिशवीत आहेत. या
बघूया.
Little heart.
Little हार्टचा तिच्या भेनी जिंकलाय.
उचल नको ना लावू.
आताच आपण रवाईच्या माळावर आलोय.
हे संकेत कांबळेने पारितोषिक जिंकलं आहे आणि ते खात आहेत, एकटेच खात आहेत. ते पारितोषिक जिंकलेले आहेत. आणि आता सोनू कांबळे आता काय दाखवत आहेत,
मुरमुरे आणि लिटिल हार्ट्स एक नंबर. चला इथे एक आहे.
शर्ट लागलेली आहे. बघूया आता कोण कोण धावत आहे.
राज कांबळे, तुम्ही इच्छुक आहेत? राज कांबळे.
इच्छुक आहे.
आणि त्या झाडापासून शर्यत चालू होणार आहेत. सगळे तयार आहेत.
ए ए लाईन लावतो.
अं, आता आहे शिवराज कांबळे,
काठी कोण घेणार आहे मला? तो दादा घेऊन येईल ना काठी.
वरती वरती
हे लाईन दाखव, लाईन लाईन दाखव पुढून.
हा संकेत कांबळे आहे, राज
हा फोडून ये ना, फोडून ये.
सम्यक कांबळे आहे आणि सोनू कांबळे आहेत. बघूया.
पाठी
थांब थांब
लाईन दाखव.
शर्यतीला सुरुवात होते, पाहूया.
थांब थांब. शर्यतीला आता सुरू होणार आहे.
काउंट कर, काउंट कर. ए कोण कोण आहे? ब- बकासूर कोण कोण आहे? सोन्या
हा
हा सोन्या, मथुर, मेहबूब,
मथुर कोण कोण आहे? सरजा बिरजा.
पिस्टन
थांब. हा आहे बकासूर,
बकासूर.
सर्जा,
हा आहे सर्जा, हा आहे मथुर,
मथुर,
पिस्टन
फिस्टन, हा आहे वजीर आणि हा आहे किंग फिशर.
फाजील, फाजील, किंगफिशर.
एक दोन तीन पोहोचला लगेच.
आणि चाललेले आहे, बघूया. चला, इकडून तिकडून जात आहेत. सुमेध सम्यक चाललाय. यो कॅमेरा पण पडलाय.
बकासूर
बकासूर,
पिस्टन पिस्टन दोन नंबर.
तीन नंबर,
ए दोन नंबर मी आहे मथुर.
मथुर आलाय तीन नंबर.
एक नंबर, दोन नंबर,
दोन नंबर सर्जा, दोन नंबर मथुर, तीन नंबर बकासूर, चार नंबर हा कोण आहे?
चार नंबर,
किंगफिशर.
फिशर, हा फिस्टन आणि किंग फिशर दमली
किंगफिशर, किंगफिशर बारा तीस, चार नंबर.
पाच नंबर, पाच नंबर.
आहे.
आणि फाजीलला मारलेला आहे.
आपको बहुत मजा आने वाला है, चलो देखेंगे. सब सब ये. अरे उभं गेलास, हरवना गेलास.
वरती वरती.
आज बहुत मजा आने वाला है इधर.
Oh my God, what is this?
Fast.
कसं उतरायचं याच्यात?
Papan Kamble हे साथ तो डरने की क्या बात.
सात.
सुंदर वाट, सुंदर सुंदर. तिकडे चल, याच्यात नका, तिकडे वरती.
माझ्या बरोबर या, सगळं काही मिक्स होईल. सगळे येत आहेत.
इथं घे ना, इथं ह्याच्यात. या या
हिर. थांब थांब थांब, आता आलोय आपण.
अर्धा मिशन कंप्लीट केलं आपण.
कॉम्प्लीट केलंय.
संकेत कांबळे काय घाबरत येणार खाली.
या.
तिकडे दाखव, पाठी पाठी दाखव, व्ह्यू दाखव ना.
ते तिथे जाऊन बसतो ना.
ए इकडे ए संकेत, संकेत याला धर.
ए पप्पा कांबळे,
येस.
तसंच पकड, तसंच पकड त्याच्याकडे काय. ए बस रे.
वरून आहे खाली.
आणि इथं पकड बघ. हे मी पण तिकडे जातो.
सुंदर असा नजारा.
ह्याला जाऊ दे पहिला. पुढे इकडे आम्हाला हे हे अंगाला पण गेलो.
हा, तुम्ही खाली या. चलो गाइस, यो यस.
चल चल.
मध्ये आपलं स्वागत आहे.
ये,
चलो कमॉन बॉय.
कम ऑन, बसून
चल.
तुला जायचंय खाली. यो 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 हनी सिंग. या या.
Come on boy. हे पोहोचलो खाली आपण.
आता खूपच झूम कर, झूम कर, वरती झूम करतोय. आपण सगळे येतोय, वरून येतोय, लोकेशन वरून खाली आलोय. Yes! आणि हा आमचा धबधबा आहे. यो, टाक! वरून जा खाली. आणि धबधब्याची नजाकत. या! आणि दुसरा बघूया. टाक.